Nevasa तालुक्यातील वडुले बुद्रुक येथे संगमेश्वर महादेव टेकडी देवस्थान या ठिकाणी श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवार निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. Nevasa तालुक्यातील श्री संगमेश्वर महादेव टेकडी देवस्थान ट्रस्ट वडुले बुद्रुक येथे श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी अन्नदानाची पंगत Sambhaji Kusalkar police head constable यांच्या वतीनं भक्तांना देण्यात आली. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवार निमित्त हजारो भाविकांनी संगमेश्वराचं दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. तर चौथ्या सोमवारचं औचित्य साधत हरिभक्त परायण श्री दत्तात्रय राजळे महाराज यांचं कीर्तन गोकुळाष्टमी निमित्त ठेवण्यात आलं होतं. जोहरापूर वडुले बुद्रुक येथील सर्व भजनी मंडळी यावेळी उपस्थित होते. या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. गावचे सरपंच अलका सागडे, भीमराज सागडे, उपसरपंच संजय पांडव उपस्थित होते. श्री संगमेश्वर महादेव टेकडी देवस्थानच्या अध्यक्षा मनीषा बुचकुल आणि देवस्थानच्या सचिव विमल बुचकुल यांनी संगमेश्वर देवस्थान विकास नियोजन समितीचे अध्यक्ष वडुले ग्रामपंचायतचे उपसरपंच संजय पांडव आणि सदस्य संगमेश्वर देवस्थान भजनी मंडळ यांचे कार्यक्रम झाले. तर यावेळी अन्नदाते police head constable Sambhaji Kusalkar यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर देवस्थानच्या अध्यक्षा मनीषा बुचकुल, सचिव विमल बुचकुल, श्री गोरक्षनाथ कबाडी, ज्ञानेश्वर महाराज सबलस, ज्ञानेश्वर महाराज हरवणे, हरी हरवणे महाराज, संजय हरवणे, अशोक सोलाट, महेश बुचकुल, अमोल बुचकुल आणि सर्व सेवेकरींनी आभार मानले. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today 24, Nevasa, Ahmednagar.